बघा बालूनी बघा. आजोबा मधला तो भांडिया बघितला असेलच, तसा आमचा एक भांडिया झाले, दाखवतो तुम्हाला बघा. बाबा इकडं काय केलं तुम्ही? काय केलं या? Guys, welcome to my channel. तर पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे गाईज. गाईज, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. पहिला म्हणजे आज आहे सुपर संडे. तर आज पब्लिक कुठे कुठे फिरायला जाते माहिती आहे. तो आता आला हो. पोरांची मेहनत बघा करून चालली इकडं. इकडे ग्राउंडचं काम आमचं झालं आता. आता इकडे जेवणाचा सोय चालू झाली आली. चिकन चिकन आणले वाटते.
आता लसूण निसून लावले. चिकन आणले 5 किलो.
हा.
लसूण करणार.
आणि हे बघ, हे दारोडे लोक इकडं यांना कणाला आणले काय? ए, आज रोकड्यावर गेला नाही तू?
आज बंद आहे.
बंद आहे का? हा. तर हे बघा, ग्राउंडचा काम चालू आहे. तर पोरावी जेवण बनवले इकडं. जेवण तर रेडी आता होल, पण जेसीबी बंद पडलेला. तर जेसीबी बंद पडलेला, ते आपण जेसीबी कसा बंद पडलेला माहिती आहे का? पाठीमागच्या आयवा पुरुषा आयवा मध्ये नेऊन जेसीबी बंद पडलेला. म्हणजे आयवावाल्यांची ना स्पेशल शिर्यावरच्या रांदावाने मागवले. चेतन पाटील हे याला पण देता जे. हे बघा, कुऱ्याने लावाला म्हणून पाना लावल्या. तर आम्हाला भाजीचा चिकन बनवला होता, तर डाईटचा चिकन बनवले आली. रांधवण्यात भारी आहे ना, कारण की सगळ्यांना बॉडी बिल्डरसाठी पोजिंगला उतरवायचा आहे, म्हणून डाईटवाला चिकन बनवले भावाने. हे आमच्या गावाचा बिल्डर आहे का ह्यो?
तुम्ही पनवती या मी नाही.
अरे जेसीबीचे काय चालू आहे?
या जेवायला या. जेवायला जेवायला.
नाही, तर इकडे बघा, लोक कांदा बिंदा पुसतान इकडे आणि बटाटे भुजतल्या.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
भोजन आणताना तसा बसला नाही. इकडे बघा, बालूनी बघा गौरा घेतले. भजन सुटला पोरांचा, चालल्या ना आता रांगेन चालल्या सगळी. कोण भजन पण अशा जागेवर बांधलेला का बोलून फायदा नाही. आवरा म्हणजे जारवड होता ना का तिथं, म्हणजे एकांचा माणसा जंगली प्राणी येऊ शकते अशा ठिकाणी नेलता आमचा वन भजन. हे बघा कशी टांगचे टांग आहे. मग आपण जेवले नव्हतो, आता जेवण करून घेत आहोत, कारण की जेवण वारा लागलं आपल्यालाच, कारण की आज वाराला कोण नाही आपले घरी. बघा काय काय बनवले. हो, वाटाणा आणि भात राईस आपला. चला जेवल्याच भेटवतो डायरेक्ट. आजोबामधला तो भांडिया बघितला असेलच, तसा आमचा एक भांडिया झाले, दाखवतो तुम्हाला बघा. बाबा इकडं काय केलं तुम्ही? काय केले या? हा, काय केले? हा, मस्त दिसते का? भारी दिसतं रे तू. हा, हे नाचून दाखव, नाचून दाखव. हा, हा, हा.
खाल्लेल्या त्यांनीच खाल्ला तर तो हे कॅडबरी ते कसा करताय का बाब्या? धर कॅडबरी, धर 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 धर, घे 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 घे, धर जे. ए, शबऱ्या. खाल्लेलं आहे ना. पण खेड्यावरचा व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवतो. कसं अशी आमची घरा बारकानली हे असा व्ह्यू, खुला वातावरण, श्वास घ्यायला भेटते आम्हाला. सिटीतल्या लोकांना असं वाटतं की सिटीमध्ये तर जाम भारी बिल्डिंग आहे, पण ॲडजस्टमेंट करावं लागतंय. खेड्यावर असं ॲडजस्टमेंट नाही करायची गरज. कभी भी आओ, कभी भी जाओ.
ते सोललं नाही का?
वाटाण्याचा कोलदाना तना तना नको, तना तना पाय घसरून पडल्यावर तू बोंबलशील, तना तना तू बोंबलशील तना. तर <clears throat> काय काय केलं तिकडे?
काही नाही केलं.
हा.
फिरायला गेलतो मी.
कुठं फिरायला गेलेले?
गेलतो कुठं कुठं.
कुठं बिटं म्हणजे?
असंच.
असंच कुठं?
इस्कॉन बिस्कॉनला.
हा.
इस्कॉनला.
इस्कॉनला. आता एक्झाम कशी गेली तुझी?
मोबाईल घेऊन बसलेलो.
हा, मग तुला पकडला नाही का सरावी बिरावी? हा, ते चिटर आहे, चिटर, पक्की मोठी चिटर. ते मॅडम आल्या त्या ठाण्यावरून. त्यांना पबजीचा एवढा काय माहिती नव्हता, तर मी त्यांना सांगितलं का असं असतंय पबजीचं. तर त्यांची आयडी ओपन नव्हती होत. पहिली त्यांची जी आयडी होती ना, ती बॅन झालेली. आता त्यांची परत मी नवीन आयडी खोलून दिले. तर मॅडम, तुमची आयडी खोलली तर तुम्हाला कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
आणि प्लस आमच्या धरमपत्नी त्या पण आलेल्या आहेत.
भाजी बनवा का?
मी पाहुणे गेलतो.
पाहुण्याने इचेरूला कुठे गेलती तू? इचेरूला कुठे गेलती? कुठे गेलती? वटीवर आला. काय दिला तुला?
काय नाही.
सांग ना, सांग ग, हिला सांग कुठे गेलती, कुठे गेलती सांग ना लवकर, सांग सांग.
वटीवर आला गेलतो.
वटीवर आली ते पण काय काय दिला त्याने?
ब्रँड झारा.
सांग ना.
ब्रँड झारा.
जारा नाही अगं, तुला काय काय दिलं असं द्यावी. गुरुवार पुंजाला गेलती तर काय काय दिला सांग ना पटकन, काय काय दिला?
रूम टाटली, रुमाल.
हा.
अजून काय काय?
भीक मागायला दिली काय तू? हा.
चहा.
हा.
मी नाही सांगत.
इकडे आमच्याकडे भात टोपामध्ये घातलाय, टोपात घातलाय. तिला लावायचा होता कुकरला, पण तिला जमला नाही, म्हणून ती आज भात टोपात घातलाय. टोपात तुला जमते का? नाही जमत? मग काय पाहिजेत? कुकर पाहिजेत.
Oh my God.
दरवाजा उघडाच ठेवले.
थांब ना, मी काय बोलतो ऐक ना. टोपण मारण्याची सवय नाही ना, पण बघा आता काय काम केले. हे बघा.
मी नाही पारला.
<laughs> कोणी मारले?
स्वतःच करत होत.
बरोबर. या मी घेत होतो का?
मी नाही गेला, स्वतःने घेतलाय.
हा? या माझ्यावर नाव लोटा लागले.
मी घेतलाच नव्हता.
भात पारले तर पारले, आता माझ्या नाव लोटा लागले.
स्वतःच येलत होतं, मी नाही येला.
हे बघा कुठं भात पारले. हा, कारण की तिला टोपाची सवय नाही, कोकरची सवय आहे, म्हणून हातातून निसपटला टोप. <laughs> जाऊन आईस्क्रीम जो माझा फ्लेवर आहे ना तो भेटतच नाही आली. इकडे बघा, ही काय म्हणते का इथं नाही करतो जमणार, पुरं जाऊ आपण करतो. इथं मी नाही का दुसरं आपल्याला काही खायचं नाही, आईस्क्रीमच खायचं आहे. चला माझं तुम्हाला एकविराईचं मंदिर पण बनवले, तो सगळा दाखवतो. सेम एकविराईचं मंदिर जसं आहे ना कारल्याला, तसं सेम दाखवतो मला. जसं खारबावमध्ये बनवले आपले नाक्यावर दाखवतो. इथं कसं बनवले मंदिर इथं आपले बघा कसा बनवले ना. हा बरं, 25 काम आहे ना लिह, 25 काम. हा जसा कारल्यामध्ये बनवले पाच पांडवावी, तसंच इथे खारबाव गावात खारबावचे पाच पांडवावी बनवले. बघा कसा बनवले. हा सेम टू सेम जसा कारल्यामध्ये कोरले ना तसाच खारबावचे पाच पांडवावी कोरले. तर घरी पोचलो आपण फायनली, कारण की थंडी तर बोलून फायदा नाही, लाय बेकार थंडी आहे बाबा, लाय बेकार, बोलूनच फायदा नाही. तर चला मग आता आपण पोट पूजा करू आपल्या पोटाची, कारण की आपण जेवलो पण नाही ना, दुपारी येऊन थोडासा जेवलो, कारण की कंटिन्यू वेज चालू आहे. चला मग भेटू आता जेवल्यावर. शेकोटी आमची शेकता आली. तुला थंडी लागते मोठे?
नाही.
हा जरा पण थंडी लागते का? तू डोकरी आहे म्हणून तुला थंडी लागेल का? हा हा तिने दात कसे घेतलं आमचे कंचे पण टाकून दात घासत ना का, कारण की आपण तो टूथपेस्ट वापरतो, ही टूथपेस्ट नाही, ही मशेरी वापरतो, मशेरी.
मग गप ना तू पण.
तर आजचा आपला ब्लॉग इथेच एंड करतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू चला मग आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय मग.